ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. कृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाला काय वाटलं? ओव्या आहेत सहाशे सदुसष्ट ते सहाशे बहात्तर आणि गीतेचा श्लोक आहे एकावन्नावा. अर्जुन आता कृष्णरूप पाहिल्यावर आपल्या भावना स्पष्ट करून सांगत आहे. श्लोक एकावन्नावा. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्तः सचेता प्रकृतीं गतः. अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, हे तुझे सौम्य मानवरूप पाहून आता मन ठिकाणावर येऊन मी पूर्ववत सावध झालो आहे.
ऐसे सुखजीवी घेतले, मग श्रीकृष्णा ते म्हणितले, मिया तुमचे रूप देखिले मानुषही.
असा त्याने मनात आनंद मानला व मग तो कृष्णास म्हणाला, महाराज, तुमचे हे मनुष्यरूप एकदाचे माझ्या दृष्टीस पडले.
हे रूप दाखवणे देवराया, की मजा अपत्या चुकलिया, बुझावोनी तुवा माया स्तनपान दिधले.
हे देवाधिदेवा, हे रूप दाखवणे म्हणजे मी जे चुकलेले मूल त्या मला तुझी माझी आई तिने माझी समजूत घालून मला स्तनपानच दिले.
मी विश्वरूपाची या सागरी होतो तरंग मवित वावेवरी, तो इये निज मूर्तीच्या तीरी निघालो आता.
महाराज, विश्वरूपी समुद्रात जो मी हाताने लाटे मागून लाट आक्रमित होतो तो मी या आपल्या चतुर्भुज मूर्तिरूप किनाऱ्यास आता लागलो आहे.
आईके द्वारकापुर सुहाडा, मज सुकतियाजी झाडा, हे भेटी नव्हे बहुडा मेघाचा केला.
हे द्वारकेच्या राजा, ऐक, विश्वरूप दर्शनानंतर या चतुर्भुज रूपाची भेट ही भेट नव्हे तर मी जे सुकावयास लागलेले झाड त्या मला ही भेट म्हणजे मेघांचा वर्षावच होय.
जी सावियाची तृषा फुटला, तया मज अमृत सिंधू हा भेटला, आता जिनयाचा जाहला भरवसा मज.
तहानेने पिडलेला जो मी त्या मला हा चतुर्भुज श्रीकृष्ण म्हणजे अमृताचा सागरच अकस्मात भेटला. आता माझ्या जगण्याविषयीचा संशय दूर झाला.
माझी या हृदय रंगणी होता हे हरिखलतांची लावणी, सुखेसी बुझावणी जाहली मज.
माझ्या हृदय देशात आनंदाच्या वेलाची लावणी होत आहे. आज सुखाची व माझी गाठ पडत आहे.
विश्वरूप दाखवल्यानंतर भगवंतांनी अर्जुनाच्या विनंतीवरून पुन्हा कृष्णरूप प्रकट केले. ते पाहून अर्जुनाला आनंद झाला. त्याने श्लोकात सांगितलं आहे की आपल्याला सौम्य असे मानवी रूप पाहता आल्यामुळं आता तो भानावर आला. प्रकृतीम गतः, पुन्हा आपल्या प्रकृती अवस्थेत म्हणजे मूळ स्वभावापरत आला. स्वभावतः अर्जुन निर्भय. आतापर्यंत कधीही कोणत्याही भीतीचा स्पर्श त्याच्या चित्ताला झालेला नव्हता. परंतु पूर्वी कधीही न पाहिलेले असं विश्वरूप पाहिल्यावर मात्र त्याचे चित्त सैरभैर झाले होते. चित्त ठिकाणावर राहिलं नव्हतं. ज्ञानदेवांनी कृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाला काय वाटले तो त्याचा अनुभव सहा ओव्यात शब्दबद्ध केलेला आहे. कृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाला आनंद झालेला आहे. पुन्हा मनुष्यरूपात देव पाहिल्यावर त्याची भीती नाहीशी झाली. जणू विश्वरूपात अर्जुन एखादे बालक जत्रेत हरवून जाते तसा हरवून गेला होता. मग ते बालक फक्त आईच्या नावानं टाहो फोडतं. आईशिवाय त्याला काही सुचत नाही. कितीही चांगल्या गोष्टी देऊ केल्या तरी ते त्याकडे पाहत नाही. पण नंतर आईची भेट होताच तिच्या गळ्याला बिलगून बसते. तसेच अर्जुनाला झालेलं होतं. श्रीकृष्ण माता त्याला पुन्हा भेटली होती. नाहीतर तो विश्वरूपी समुद्रात लाटांमधून मार्ग काढत होता. कुठंही आसरा मिळत नव्हता. समुद्रात जसं चहूकडे पाणी असावं त्याप्रमाणे चहूकडे त्याला फक्त मुखेच मुखे दिसत होती. दिशांचे ठाव अरपले होते. पण आता जणू त्याला कृष्ण रूपात किनारा लागला होता. विश्वरूपी समुद्राच्या लाटांमधून बाहेर पडला होता. ही भेट नुसती भेट नव्हती, तर अर्जुन म्हणजे जणू झाड होतं. चतुर्भुज रूप हे जणू पाणी होतं. ते रूप न दिसल्यामुळं अर्जुन रूपी झाड वाळून चाललं होतं. ही भेट म्हणजे जणू काही मेघाने केलेला वर्षावच होता. आता ते वाळलेले झाड जसे पाणी मिळताच तरारून यावं तशी अर्जुनाला श्रीकृष्ण भेटीमुळे तरारी आली. पुढे श्रीकृष्णांवर ज्ञानदेवानी अमृताच्या सागराचं रूपक केलेलं आहे. विश्वरूपी समुद्रात त्याला बुडण्याची भीती वाटत होती, म्हणून तो त्यांच्या म्हणून तो त्यांच्या म्हणून तो त्याच्या लाटांवर स्वार होऊन बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होता. पण त्याला आता श्रीकृष्णरूपी अमृताचा सागर भेटला. आता या लाटांमध्ये बुडण्याची भीती नव्हती, तर आता अमृत तत्वाची प्राप्ती नक्की होणार ही आशा मनात निर्माण झाली होती. आता हृदय प्रदेशात आनंदरूपी वेलींची जणू लागवडच झाली होती. वेल एकदा जगली की मग बहरायला लागते. तयाचा वेलू गगनापर्यंत जाऊन पोचतो. तसे अर्जुनाच्या मनात आनंदरूपी वेल बहरली. त्याला कृष्णमूर्ती पाहून आत्यंतिक सुख वाटू लागलं. पुढे श्रीकृष्णांनी श्लोक सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीस प्रमाणे विश्वरूपाची महती गायलेली आहे. तो भाग आपण उद्या पाहू.